हाय, आज आपण बघणार आहोत गोदावरी खोरे. बघा, महाराष्ट्राचा भूगोल तुम्ही जेव्हा स्टडी करताना सर्वात पहिले काय करायचं, मॅप थ्रू स्टडी करायचे. केव्हाही जॉग्राफीचे स्टडी करत असाल तुम्ही, महाराष्ट्राचा करत असाल, भारताचा करत असाल, जगाचा करत असाल, सर्वात पहिले काय करायचं, मॅप डोळ्यासमोर आणायचं. जर ॲनिमेटेड स्टडी केला तुम्ही तर काय होतं, जास्त लक्षात राहतं, त्यामुळे मॅप थ्रू लक्षात ठेवायचं. ठीक, आता बघा, आता आपण बघणार आहोत गोदावरी खोरे. ठीक आहे, गोदावरी खोरे, गोदावरी नदी आपण एकदम व्यवस्थित समजून घेणार आहोत, त्यावरचे धरण व्यवस्थित समजून घेणार आहोत आणि गोदावरीला इतर कोणत्या नद्या येऊन मिळतात हे आपण इथे बघणार आहोत. ठीक, व्यवस्थित समजून घ्या, प्रत्येक पॉइंटवर तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो. आणि गोदावरी खोरे एक महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्वात मोठे खोरे आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचे. भारतातील आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती, तर गोदावरी खोरे. ठीक आहे, गोदावरी नदी. ठीक आहे, चला आता आपण बघूया गोदावरी नदी. बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी जर तुम्हाला विचारलं, क्वेश्चन डायरेक्टली विचारलं तर बघा, जिथे जिथे तुम्हाला क्वेश्चन विचारलं जाईल ना, मी डायरेक्टली तुम्हाला सांगत जाणार आहे की इथे तुम्हाला अशा प्रकारचा हा क्वेश्चन विचारला जाईल, तर ते पॉईंट तुम्ही काय करायचे, नोट करायचे. ठीक आहे, नेक्स्ट लेक्चरला आपण यावरचे क्वेश्चन नाही घेऊ, म्हणजे तुमचे सर्व डाऊट क्लिअर होतील. ठीक आहे, एकही डाऊट ठेवायचा नाही, कारण एक्झाम मध्ये कुठूनही क्वेश्चन विचारला जातो, छोटे छोटे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवत नाही आणि स्टडी करता आणि थोडीशी मिस्टेक होते त्यावरून तुमची पोस्ट राहून जाते. ठीक आहे, त्यामुळे आपण एकदम छोटी छोटी मिस्टेक सुद्धा ठेवणार नाहीये. ठीक आहे, तुम्ही फक्त व्यवस्थित लेक्चर बघायचंय, जे समजलं नाही ते मला डाऊट लगेच क्लिअर करायचे, कुठलाही डाऊट ठेवायचे नाही. आता तुम्ही डाऊट असेल तर तो तुम्ही पुस्तकात वगैरे इतर ठिकाणी बघता, असं करू नका. तुम्हाला जो काही डाऊट असेल तो तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारा. नेक्स्ट लेक्चरला जरी दुसरा टॉपिक असला तरीही तिथे मी तुम्हाला ते डिस्कस करून देईल. ठीक आहे, तर गोदावरी खोरे. ठीक आहे, गोदावरी खोरे म्हटलं तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी. ठीक आहे, गोदावरी कोणती नदी, गोदावरी. ठीक आहे, तर तुम्हाला सर्वात पहिला प्रश्न काय विचारला जातो, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती, तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे गोदावरी. ठीक आहे, तर त्याची लांबी विचारली तर लांबी तुम्हाला भारतातली विचारू शकता, महाराष्ट्रातली विचारू शकता. जर तुम्ही स्टडी करत असाल तुम्हाला तिथे भारताचाही नकाशा असतो, भारताचाही भूगोल असतो, त्यामुळे तेही लक्षात ठेवायचे. ठीक आहे, भारतातील जर लांबी तुम्हाला विचारली, भारतातील भारतातील लांबी आहे गोदावरी खोऱ्याची, भारतातील लांबी आहे चौदाशे पासष्ट किमी, चौदाशे पासष्ट किमी ही झाली तुमची भारतातली. ठीक आहे, आणि महाराष्ट्राने सर्वात जास्त जागा व्यापली आहे गोदावरी नदी खोरेने, महाराष्ट्रातील सर्वात जास्त. बघा, अशा टाईपचा क्वेश्चन तुम्हाला तयार होतो, भारतातील सर्वात मोठी नदी कोणती आणि तिने भारतातील सर्वात मोठी नदी गोदावरी, तिने कोणत्या राज्यातला सर्वात जास्त भाग व्यापलेला आहे, तर महाराष्ट्रातला किती, सहाशे अडुसष्ट किमी, सहाशे अडुसष्ट किमी.
ठीक आहे, हे दोन्ही पॉइंट I M P म्हणून नोट करून घ्या, कारण लांबी विचारले जाते. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला क्षेत्र विचारले. ठीक आहे, क्षेत्र विचारले तर तीन भारतातील विचारले तर तीन लाख तेरा हजार तीनशे एकोणनव्वद, तीन लाख तेरा हजार तीनशे एकोणनव्वद हे काय झालं तुमचं क्षेत्र झालं. कोणतं? गोदावरी नदीचं. हे झालं भारतातील. आणि महाराष्ट्रातील आता बघा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त जागा व्यापली, मी आत्ताच सांगितले तुम्हाला. ठीक आहे, यावरून बघा मी रिपीट रिपीट का करते? आता बघा प्रत्येक पॉईंट मी रिपीट करते कारण तुमच्या माइंडमध्ये ते फिक्स झालं पाहिजे की सर्वात मोठी नदी ही गोदावरी नदी. ठीक आहे, त्यानंतर बघा आता भारतातील किती आहे? तीन लाख तेरा हजार तीनशे एकोणनव्वद. जर तुम्हाला महाराष्ट्रातील विचारलं, महाराष्ट्रातील विचारलं तर किती आहे? मग एक लाख तेहतीस हजार सातशे एकोणऐंशी हे झालं महाराष्ट्रातील. बघा म्हणजे सर्व जास्त कुठे आहे तर महाराष्ट्रात आहे. ठीक आहे, महाराष्ट्रातील. या प्रकारे हे तिन्ही पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. बघा त्याची लांबी किती आहे, क्षेत्र किती आहे, आलं तुमच्या डाऊट क्लिअर झालं. आणि ती कोणत्या कोणत्या राज्यातून जाते, तर ती तीन राज्यातून जाते. कोणत्या कोणत्या तीन राज्यातून जाते? तर सर्वात पहिले बघा महाराष्ट्रातून जाते. आत्ताच आपण बघितलं महाराष्ट्रातून ती जाते तेलंगणा, कारण तिचा उगम कुठे होतो तर महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर नाशिक येथे गोदावरी नदीचा उगम होतो. ठीक आहे, महाराष्ट्रातून ती जाते तेलंगणा, तेलंगणातून ती जाते आंध्र प्रदेशमध्ये. बघा मॅप जर बघायला गेला आपण तर मॅप मध्ये बघा, मॅप मध्ये जर बघायला गेला, मॅप थ्रू तुम्ही जास्त करून जॉग्राफीचा स्टडी करा, म्हणजे कसं तुमचे पॉईंट लक्षात राहतील. बघा आता हा आपला भारताचा नकाशा असा आपण बनवतो. ठीक आहे, जरी वाटत नसतं तरी तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, आता बघा हे आपलं महाराष्ट्र आहे. ठीक आहे, ठीक आहे, आता इथे आपण व्यवस्थित काढलं नाही, तुम्हाला माहिती आहे इथे आपलं महाराष्ट्र आहे. त्यानंतर इथे काय तेलंगणा, इथे या प्रकारे काय हा आंध्र प्रदेश आहे. ठीक आहे, म्हणजे ते महाराष्ट्रातून कुठे जाते? तेलंगणाला जाते, तेलंगणावरून ती जाते आंध्र प्रदेशला. बघा हे महाराष्ट्र, बघा तिथे मॅप मध्ये व्यवस्थित दिसत नाही, पण तुम्ही जर मॅप बघितलं ना, तुम्ही गुगलवर जाऊन बघा किंवा प्रिंट काढून घ्या, मॅप बघितलं तुम्हाला इथे समजेल की ते महाराष्ट्र आहे, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश. म्हणजे मॅप मधून लगेच लक्षात राहतो. बघा इथे अशी काय लाईन येते, महाराष्ट्रातून ती जाते तेलंगणा, तेलंगणातून जाते ती आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशमधून जाते ती बंगालच्या महासागरात, बंगालच्या उपसागरात, बंगाल उपसागर.
बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. बघा, मग आता तुम्हाला इथे असं एक क्वेश्चन तयार होत की कोणत्या तीन राज्यातून जाते? महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश. म्हणजे इथल्या इथेच रिव्हिजन करून घ्यायची, ठीक आहे. त्यानंतर बघा, ती पुढे जाऊन काय करते? त्रिभुज प्रदेश तयार करतात. तुम्ही म्हणाल त्रिभुज प्रदेश म्हणजे काय? तीन राज्यातून जाते म्हणजे हा असं त्रिभुज प्रदेश काय नाही. त्रिभुज प्रदेश म्हणजे काय? बघा, आता ही नदी इथून वाहून आली, ठीक आहे, ती तिच्यासोबत नुसतं पाणी चालणार आहे का? नाही, तिच्याबरोबर गाळही येणार आहे, ठीक आहे. ते गाळाने तयार झालेले. बघा, तिथे हे बंगालच्या उपसागरातील समुद्रातील पाणी, इथे ती नदी वाहून आली, ठीक आहे. जिथे नदीचा आणि सागराचा जेव्हा संगम होतो, म्हणजे नदीतलं पाणी जेव्हा सागरात जातं आणि नदीबरोबर आलेला जो गाळ असतो त्यांनी तयार झालेलं काय असतं? त्रिभुज प्रदेश म्हणतात त्याला. काय म्हणतात? त्रिभुज प्रदेश, ठीक आहे. म्हणजे समुद्रातलं पाणी आणि नदीतलं पाणी जिथे एकत्र येतं तिथे जे गाळाने जी जागा झालेली असते त्याला काय म्हणतात? त्रिभुज प्रदेश, ठीक आहे. यावर क्वेश्चन विचारला जातो, ठीक आहे. त्रिभुज प्रदेश तयार करते, ठीक आहे. त्रिभुज प्रदेश म्हणजे तीन राज्य नाहीये, ठीक आहे. इथपर्यंत सर्व क्लिअर झालं, पुढे जाऊया. बघा, आता ती कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून जाते, कोणत्या जिल्ह्यावर मध्ये कोणतं धरण आहे, कोणत्या नदीवर कोणतं धरण आहे. बघा, त्यावर कसा क्वेश्चन विचारला जातो की कोणत्या जिल्ह्यातून वाहते. आता आपल्याला काय करायचं, Maharashtra Cha Bhugol बघितला आपण आता काय बघणार आहे, फक्त महाराष्ट्रातून जाणार कुठे कुठे जाते, ती कोणत्या जिल्ह्यातून जाते, कोणत्या गावातून जाते, कुठे धरण आहे, किंवा त्यांचा संगम कुठे होता. डायरेक्टली क्वेश्चन विचारला जातो की गोदावरी नदीला कोणत्या नदी येऊन मिळतात, ठीक आहे. गोदावरी नदीला पूर्वेकडून किंवा दक्षिणेकडून कोणत्या नदी येऊन मिळतात, ह्यावर डायरेक्टली क्वेश्चन विचारला जातो. बघा, आता तुम्ही म्हणाल की आम्हाला असं डायरेक्टली क्वेश्चन कसा विचारला जातो? डायरेक्टली क्वेश्चन काय विचारला जातो? उजव्या तीरावरून येणारे आणि डाव्या तीरावरून येणाऱ्या नद्या कोणत्या, म्हणजेच काय, आता बघा दोन तीन ऑप्शन दिलेले असतील की गोदावरी नदीला डाव्या तीरावरून येणारी नदी कोणती नदी येऊन मिळते, डाव्या तीरावर कोणती नदी येऊन मिळते. तर तुम्हाला त्या डाव्या तीरावरून येणारे आणि उजव्या तीरावरून येणारे हे लक्षात आलं पाहिजे, ठीक आहे. त्यासाठी आपण काय करू, एक चार्ट तयार करू. तो चार्ट तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, ठीक आहे. इथे बंगालचं उपसागर, सॉरी इथे दुसऱ्या राज्यात जाते, ठीक आहे. आता आपण डायरेक्ट महाराष्ट्राचं बघतोय, ठीक आहे. इथे बघा, तर इथे ही गोदावरी नदी काय होते, उगम पावते. कुठे उगम पावते बरं गोदावरी नदी? चला मला कमेंट्स मध्ये सांग, गोदावरी नदी कुठे उगम पावते? ही गोदावरी नदी आताच मी सांगितलंय, गोदावरी नदी कुठे उगम पावते मला कमेंट्स मध्ये सांगायचंय, ठीक आहे. गोदावरी नदी ही नाशिक येथे त्र्यंबकेश्वर येथे उगम पावते, ठीक आहे. त्र्यंबकेश्वर नाशिक.
त्र्यंबकेश्वर, नाशिक. ठीक आहे. बघा, गोदावरी नदीचा उगम कुठे होतो? त्र्यंबकेश्वर, नाशिक, लक्षातच ठेवायचं आहे. ठीक आहे. ती कुठे जाऊन मिळते लास्टला? आंध्र प्रदेश मधून कुठे जाऊन मिळते? तर बंगालच्या उपसागरला. महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, बंगालचा उपसागर. ठीक आहे. तीन राज्यातून वाहते गोदावरी नदी, ही तीन राज्यातून वाहते. ठीक आहे. आता बघा, गोदावरी नदीचा उगम कुठे होतो? आता इकडे तुम्ही बघा, मॅप जर बघितला आपण, ही असते पूर्व दिशा, ही असते पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. ठीक आहे. ठीक आहे. आता बघा, असं डायरेक्टली तुम्हाला क्वेश्चन विचारला जात नाही की उत्तरेकडून वाहणारी किंवा दक्षिणेकडून वाहणारी, तुम्हाला थोडंफार कन्फ्युज केलं जातं. आता उत्तरेकडून वाहणारी म्हणजे डाव्या तीराने, डाव्या. ठीक आहे. डाव्या लक्षात ठेवायचं. उत्तर दिशा, वरची दिशा डावी आणि खालची दिशा उजवी. ठीक आहे. दिसतंय दिसत नाही? बघा, इथे लिहिते मी, उजव्या तीराने. ठीक आहे. डाव्या तीराने वाहणारी आणि उजव्या तीराने. आता दिशा तर सर्वांनाच माहित आहे, पूर्व, पश्चिम, दक्षिण, दक्षिण, उत्तर. ठीक आहे. वरची दिशा उत्तर, वरची दिशा म्हणजे डावी आणि खालची दिशा म्हणजे उजवी. एवढं लक्षात ठेवलं तरी चालेल. ठीक आहे. बघा, त्र्यंबकेश्वर, नाशिक येथे गोदावरी नदीचा उगम होतो. त्यानंतर ती पुढे वाहत जाऊन तिला कोणती नदी येऊन मिळते? तर बघा, त्या नदीचा संगम लक्षात ठेवा, कोणती नदी येऊन गोदावरी नदीला मिळते. ठीक आहे. बघा, सर्वात पहिले बघा, उजव्या तीराला, उजव्या तीराला सर्वात पहिले गोदावरी नदीला येऊन मिळणारी नदी कोणती? तर दारणा. ठीक आहे, दारणा. आता बघा, सर्वात जवळ म्हणजे कोणत्या जिल्ह्यात येणार आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये. गोदावरी नदीचा उगम नाशिक जिल्ह्यामध्ये होतो आणि दारणा नदी ही नाशिक जिल्ह्यातच आहे. म्हणजे जिल्हा जर विचारला, ही नदी कोणत्या जिल्ह्यात आहे, तर नाशिक जिल्ह्यात. जर तुम्ही नाशिक जिल्ह्यातून असाल तर तुम्हाला माहिती असेल की नाशिक जिल्ह्यामध्ये कोणत्या नद्या आहेत. ठीक आहे. तर गोदावरी नदी आणि सर्वात पहिले येऊन मिळते ती कोणती? दारणा. जिल्हा जर लक्षात ठेवायचं राहिलं तर नाशिकच येणार आहे. ठीक आहे. आता ती कुठे येऊन मिळते? ठीक आहे. आता नाशिक जिल्ह्यात तर मिळते, पण येऊन कोणत्या गावाला मिळते? ठीक आहे. तर कोणत्या गावाला मिळते? तर सायखेडा. ठीक आहे, सायखेडा. बघा, सायखेड्याला कसं क्वेश्चन विचारलं जाईल तुम्हाला, दारणा नदी ही गोदावरी नदीला येऊन कोठे मिळते किंवा त्यांचं संगम स्थळ कोणतं, असं क्वेश्चन तुम्हाला विचारलं जाईल तर काय सांगायचं? सायखेडा. जिल्हा विचारला तर नाशिक. ठीक आहे. त्यानंतर बघा, डाव्या तीराने येते. बघा, दारणा नंतर डाव्या तीराने येणारी नदी कोणती? तर कादवा.
ही झाली तुमची कादवा. ठीक आहे. दारणा नदीचा उगम कुठे होतो? डायरेक्ट क्वेश्चन विचारत होता, असं नाही की गोदावरी नदीचाच उगम कुठे होतो तुम्हाला क्वेश्चन विचारत आहे. दारणा नदीचा उगम कुठे होतो? कुलंग डोंगर, कुलंग डोंगर येथे दारणा नदीचा उगम होतो. म्हणजेच बघा या छोट्या छोट्या नद्या येऊन या गोदावरी नदीला येऊन मिळतात, यावर क्वेश्चन विचारला जातो. ठीक आहे. त्यानंतर कादवा, कादवा नदीचा उगम कुठे जातो? वणी डोंगर, दिंडोरी, दिंडोरी, वणी डोंगर. ठीक आहे. कादवा, कादवा नदी ही बघा आता कादवा नदी ही गोदावरी नदीला येऊन कुठे मिळते? तर नांदूर मधमेश्वर, नांदूर मधमेश्वर इथे काय होते तर कादवा नदी ही गोदावरी नदीला येऊन मिळते. कुठे मिळते तर नांदूर मधमेश्वर. तिचा उगम कुठे होतो तर दिंडोरी, वणी डोंगर. ठीक आहे. या दोन नद्या व्यवस्थित लक्षात आल्या. ही आहे डाव्या तीराने आणि ही आहे उजव्या तीराने. बघा नदी आली तर धरण येणारच आहे. ठीक आहे. तर आता कादवा नदीवर कोणतं धरण येतं? नांदूर मधमेश्वर. नांदूर मधमेश्वर हे धरण कोणत्या नदीवर आहे? ठीक आहे. क्वेश्चन विचारलं तर कादवा नदीवर किंवा कादवा नदीवर असलेले धरण कोणतं तर नांदूर मधमेश्वर. ठीक आहे. इथल्या इथंच रिव्हिजन करून घ्या. मी रिपीट रिपीट करत चालते म्हणजे तुमच्या काय होणार आहे ते कानावर पडणार आहे आणि ते माइंडमध्ये फिक्स होणार आहे. ठीक आहे. मी रिपीट त्यासाठीच करते. ठीक आहे. दोन्ही नद्यांचा विचार केला तर नाशिक जिल्हा येतो, पुढे जाऊन अहमदनगर जिल्हा येतो. बघा अहमदनगर जिल्हा, अहमदनगर जिल्ह्याला बघा कोणती? प्रवरा नदी. बघा ही प्रवरा नदी, ही इकडे एक आणि इकडे मुळा नदी जाते. ठीक आहे. इकडे ही प्रवरा नदी आणि ही मुळा नदी. ठीक आहे. इथे काय नेवास वसले. ठीक आहे, नेवास. ठीक आहे. ही मुळा नदी पुढे जाऊन इथे प्रवरा नदीला मिळते आणि ही प्रवरा नदी पुढे वाहत जाऊन गोदावरी नदीला येऊन मिळते. ठीक आहे. काय लक्षात ठेवणार आहे तुम्ही? बघा यांचा संगम कुठे होतो तर पाचेगाव, पाचेगाव येथे प्रवरा आणि मुळा नदी दोन्ही येऊन काय होता मिळतात. ठीक आहे. अहमदनगर, अहमदनगर जिल्हा लक्षात ठेवा, अहमदनगर. आता गोदावरी नदीला कुठे येऊन मिळतात तर टोके, टोके या गावाला ह्या काय होता गोदावरी नदीला येऊन मिळतात. आता ह्या नदीवर धरण बघा, आता मुळा धरण बघा लक्षात ठेवा. ठीक आहे. बघा अहमदनगर जिल्ह्यातील धरण कोणते कोणते तर मुळा, त्यानंतर भंडारदरा, इथे बघा भंडारदरा आहे, भंडार दरा हे अहमदनगर, ठीक आहे, प्रवरा नदीवर असले. त्यानंतर इथे तुमचं निळवंडे, निळवंडे, ठीक आहे. हे दोन धरण कुठे येतं? प्रवरा नदीवर. आणि इथे मुळा नदीवर कोणतं येतं? मुळा धरण आहे. ठीक आहे. पुढे जाऊन ही एक नदी प्रवरा नदी ही गोदावरी नदीला येऊन मिळते. कुठे? टोके या गावात येऊन मिळते, अहमदनगर जिल्हा. ठीक आहे, लक्षात राहील. आता तुम्ही म्हणाल मुळा नदीचा उगम कुठे होतो? हरिश्चंद्रगड, रतनगड, हरिश्चंद्रगड गड. आणि इथे बघा अकोला सह्याद्री पर्वत. ठीक आहे, अहमदनगर जिल्हाच येतो दोन्हींचा. ठीक आहे, पुढे कुठे? टोके येथे काय होतं? गोदावरी नदीला येऊन मिळतात. त्यानंतरचे बघा ही झाली उजव्या तीरावरून. त्यानंतर डाव्या तीरावरून कोणती नदी येते? पुढे होतं तुमचे छत्रपती संभाजी नगर. ठीक आहे, छत्रपती संभाजीनगर म्हटलं की अजिंठा डोंगर लक्षात आलंच पाहिजे. अजिंठा डोंगर इथे डावी साईड समजली, डावी. ठीक आहे, अजिंठा डोंगर. ठीक आहे, कोणती नदी बरं चला सांगा मला, माहिती का तुम्हाला? शिवना. ठीक आहे, कोणती? शिवना. गोदावरी. बघा गोदावरी नदीला येऊन मिळणारी छत्रपती संभाजीनगर मधली नदी कोणती? तर शिवना, छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, आले लक्षात. ती नदी कुठे येऊन मिळते? गोदावरी नदीला कुठे येऊन मिळते? तर धारेगाव, धारेगाव येथे येऊन ती मिळते. ठीक आहे, त्या नदीवर आता तुम्हाला धरण नाही का? हो आहे. कोणतं? शिवना धरण आहे. धरण आहे शिवना धरण. ठीक आहे, शिवना नदीवर कोणतं धरण आहे? तर शिवना धरण आहे. त्यानंतर बघा इथे पुढे जाऊन इथे आहे तुमचं जा गोदावरी नदीवरच आहे. ठीक आहे, गोदावरी नदीवरच जायकवाडी, जायकवाडी धरण आहे. ठीक आहे, गोदावरी नदीवरच. पुढे जाऊन छत्रपती संभाजीनगरच्या थोडं पुढे जाऊन काय येतं? जायकवाडी धरण आहे. बघा आता तुम्हाला गंगापूर धरण कुठे येतं? तर गंगापूर धरण हे भारतातील पहिलं धरण आहे गोदावरी नदीवरील. I am P म्हणूनच नोट करून घ्यायचंय. ठीक आहे, भारतातील पहिले धरण गंगापूर धरण. ठीक आहे, पहिले धरण गोदावरी नदीवर, गोदावरी नदीवरील धरण कोणते? तर गंगापूर धरण हे पहिलं भारतातील धरण आहे. नोट करून घ्या, क्वेश्चन विचारला जातो. त्यानंतर पुढे जाऊन बघा आता जायकवाडी धरण कुठे आहे? पैठण. ठीक आहे, पैठण येथे कोणतं आहे? तर जायकवाडी धरण आहे. त्यानंतर पुढे जाऊन बघा उजव्या तीरावर कोणती नदी येते? तुमची सिंदफणा. ठीक आहे, सिंदफणा.
सिंदफणा नदी. ठीक आहे. छत्रपती संभाजीनगर नंतर कोणती? बघा, शिवना नदी झाला. शिवना नदीनंतर उजव्या तीरावर येते तुमची सिंदफणा. तिचा उगम होतो पातोडा, पातोडा पठार. ठीक आहे, लक्षात ठेवा, उगम लक्षात ठेवा. ठीक आहे. आता तिच्यावर कोणते कोणते धरण येते? सिंदफणा हे एक धरण आहे. बघा, इथे सिंदफणा धरण आहे. त्यानंतर पुढे जाऊन इथे माजलगाव आहे, माजलगाव धरण आहे. आणि पुढे जाऊन बघा, हे काय माजलगाव आहे. इथे माजलगाव धरण आहे. कोणत्या नदीवर येतं? सिंदफणा. ठीक आहे, सिंदफणा नदीवर. बघा, ते पुढे जाऊन बघा गोदावरी नदीला कुठे मिळते तर मंजरथ, मंजरथ येथे ती काय होते? गोदावरी नदीला येऊन मिळते. ठीक आहे, इथपर्यंत सर्व डाऊट तुमचे क्लिअर आहे. यावर क्वेश्चन विचारलं तर तुम्ही एकही डाऊट ठेवायचा नाही. पुढे जाऊन बघा, आता पुढे जाऊन डाव्या तीरावर बघा, डाव्या तीरावर दक्षिण पूर्णा, दक्षिण पूर्णा, डाव्या तीरावर दक्षिण पूर्णा, अजिंठा डोंगर ही कुठे उगम पावते? अजिंठा डोंगर. म्हणजे ही काय येते? छत्रपती संभाजीनगर मध्ये येणार आहे. ठीक आहे. पैठण कुठे येतं? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात. ठीक आहे. म्हणजे हे तिन्ही काय झाले? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील झाले. ठीक आहे. त्यानंतर बघा, अजिंठा डोंगर येथे उगम होतो ते काटेश्वर, काटेश्वर, काटेश्वर येथे येऊन बघा, काटेश्वर येथे येऊन गोदावरी नदीला मिळते. आता ह्या नदीवर कोणतं धरण येतं? एलंदरी, एलंदरी, एलंदरी धरण हे कुठे येतं? दक्षिण पूर्णा नदीवर आहे. ठीक आहे. काटेश्वर काय आलं? छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर विष्णुपुरी, पुढे जाऊन थोडं विष्णुपुरी धरण आहे, विष्णुपुरी धरण आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे जाऊन इथे काय आहे? नांदेड. बघा, नवीन जिल्हा सुरू झाला नांदेड. ठीक आहे. त्यानंतर बघा इथे उजव्या तीरावर, उजव्या तीरावर कोणती नदी येते? तर उजव्या तीरावर बघा, इथे उजव्या तीरावर, उजव्या तीरावर येते तुमची बीड जिल्हा येतो. इथे बीड जिल्हा, उजव्या तीरावर येते मांजरा, मांजरा नदी. ठीक आहे. उजव्या तीरावर येते बीड जिल्ह्यामध्ये कोणती नदी वाहते? तर मांजरा नदी. ती गोदावरी नदीला येऊन कुठे मिळते? गोदावरी नदीला येऊन ती मिळते कुंडलवाडी, कुंडलवाडी येथे येऊन ती काय होते? गोदावरी नदीला येऊन मिळते. आता त्याच्यावर धरण कोणते कोणते? मांजरा धरण आहे, गोदा बघा मांजरा नदीवर मांजरा धरण आहे. त्यानंतर पुढे जाऊन काय बघा, तिचा उगम कुठे होतो? उगम होतो बालाघाट, बालाघाट. मांजरा नदीचा उगम कुठे होतो? तर बालाघाट येथे होतो. ठीक आहे. त्यानंतर पुढे जाऊ. हे लक्षात आलं भारतातील पहिले धरण. ठीक आहे, हे आपण रफ करू. पुढे जाऊन बघा, पुढे जाऊन प्राणहिता. प्राणहिता म्हणजे काय? तीन नद्यांचा संगम आहे. ठीक आहे, प्राणहिता नदी तीन नद्यांचा संगम आहे. बघा, इथे एक नदी, त्यानंतर ही दुसरी, त्यानंतर सॉरी इथे ही तिसरी. ठीक आहे, बघा इकडे जाते तुमची वैनगंगा, वैनगंगा, त्यानंतर इथे काय वर्धा, त्यानंतर बैतूल, इथे बैतूल आणि ही पैनगंगा. वैनगंगा, पैनगंगा, वर्धा ह्या तीन नद्यांचा संगम प्राणहिता. या तीन नद्यांचा संगम प्राणहिता, पैनगंगा. ठीक आहे, मिळाले पैनगंगा, वर्धा, वैनगंगा यांचा संगम प्राणहिता. लक्षात ठेवा, विचारला जातो क्वेश्चन. प्राणहिता कोणत्या तीन नदींचा संगम आहे? प्राणहिता. ती कुठे येऊन मिळते? तर कालेश्वर. कालेश्वर येथे येऊन ती काय होते? गोदावरी नदीला येऊन मिळते. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, आता ह्या तिन्ही नद्या कुठे येऊन एकत्र होतात? कुठे येऊन होतात? चपराळा. चपराळा येथे त्या एकत्र येऊन प्राणहिता. ठीक आहे, त्यानंतर पुढे जाऊन बघा, ह्या साईडला डाव्या तीराला, ठीक आहे, डाव्या तीराला कोणती? तर इंद्रावती. इंद्रावती. त्यानंतर बघा, इंद्रावती गोदावरी नदीला येऊन कुठे मिळते? तर ती गोदावरी नदीला येऊन मध्ये समुंदर, समुंदर. ठीक आहे, त्यानंतर बघा इकडे, हे लक्षात ठेवा, फक्त नाव जरी लक्षात ठेवलं तुम्ही नद्यांचं तरी, मन्नेर, मन्नेर. ठीक आहे, त्यानंतर इथेच कोणती येतं? किन्नरसानी, किन्नर सानी नदी. ठीक आहे, ही कोणती झाली तुमची उजव्या तीरावरती. इकडे बघा, इकडे जाऊन दोन नद्या एकत्र येतात, कोणत्या कोणत्या येतात? सिलेरू, सिलेरू आणि साबरी. यांचे फक्त नाव जर लक्षात ठेवले तरी भरपूर आहे. ठीक आहे, नरस. त्यानंतर इथे बघा पुढे जाते ती बंगालच्या खाड्यांमध्ये. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं. आता बघा यामध्ये काय डाऊट आहे तुमचा, पुन्हा एकदा आपण क्लिअर करून घेऊ, म्हणजे कसं तुमच्या लक्षात येईल. उगम कुठे होता गोदावरी नदीचा? तर नाशिक त्र्यंबकेश्वर इथे गोदावरी नदीचा उगम होतो. ह्या झाल्या तुमच्या डाव्या तीरावरून येणाऱ्या, ह्या झाल्या तुमच्या उजव्या तीरावरून येणाऱ्या नद्या. व्यवस्थित लक्षात ठेवा, धरून लक्षात ठेवा.
संगम कुठे होतो ते लक्षात ठेवा. म्हणजे कसं तुम्हाला त्यावर डायरेक्टली क्वेश्चन विचारलं तर धरण कोणत्या नदीवर कोणतं धरण आहे, गोदावरी नदीवर कोणतं धरण आहे, किंवा पहिलं महाराष्ट्रातील पहिलं धरण कोणतं आहे. आताच मी सांगितलं तुम्हाला गंगापूर धरण हे भारतातील पहिलं धरण आहे. ठीक आहे, हे कोणतं गोदावरी नदीवर आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. मॅप थ्रू तुम्हाला व्यवस्थित लक्षात आलं असेल. ठीक आहे, आपण इथे हा चार्ट केलाय, हा चार्ट व्यवस्थित दोन तीन वेळा रीड करा म्हणजे तुम्हाला पूर्ण सर्व नद्या लक्षात येतील. तीर लक्षात ठेवा, डावा तीर उजवा तीर. ठीक आहे, तर याचप्रमाणे यामध्ये काही डाऊट असेल तुम्हाला कमेंट्स मध्ये विचारू शकता. ठीक आहे, यावरचे आपण क्वेश्चन नेक्स्ट लेक्चरला घेऊया. Thank you.